लक्षात हो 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 आहे ते मग अशी जी आपण फाईल लिहून घेतली होती बरोबर काय लिहिलं होतं माय कॉम्प्युटर लिहिला होता नंतर त्यामध्ये काय लिहिलं होतं सी ड्राईव्ह डी ड्राईव्ह सी ड्राईव्हमध्ये एक आपल्या नावाचा फोल्डर लिहिला होता बरोबर नेम फोल्डर बनवला होता तसं डी ड्राईव्हमध्ये सरनेम नावाचा म्हणजे मोरे नावाचा फोल्डर बनवला होता तुम्ही स्वतःच्या नावाचा आणि सरनेमचा फोल्डर बनवायचा आहे बरोबर आहे आता त्याच्यामध्ये अजून एक नवीन ॲड करून लिहून घ्या जरा काय लिहून दिलं आहे ते सी ड्रायव्हमध्ये जो नेमचा फोल्डर बनवला आहे आपल्या नावाचा फोल्डर बनवला आहे त्या खाली एक नाव लिहून घ्या पेंटची फाईल बरोबर ना काय ना दे दे? फाइल, फाइल नाव लिहिले का ते पेंट फाईल आणि त्या फाईलला नाव काय दिलं आहे पेप्सी नाव द्यायचं आहे तशी डी ड्राईव्हमध्ये मध्ये जो आपल्या सरनेमचा फोल्डर आहे त्या सरनेमच्या फोल्डरच्या खाली काय लिहून द्यायचे वर्डपॅडची फाईल त्या वर्डपॅडला फाईलला नाव काय द्यायचं आहे रिझ्यूम समजते एवढं बरेच कळेल हे लिहून घ्या जरा नीट नेम फोल्डरमध्ये एक फाईल लिहायची आहे पेंट फाईल नाव द्यायचं पेप्सी आणि वर्डपॅडची फाईल नाव द्यायचं आहे रिझ्यूम ती कुठे सेव्ह करायची आहे डी ड्रायव्हमध्ये मोरे फोल्डरमध्ये आता पण आपण फाईल सेव्ह केली डायरेक्ट बरोबर ना कुठे सेव्ह केली होती ती हे बघा आपण असे अलग अलग फाईल सेव्ह केल्या होत्या पहिले डेस्कटॉपवरती फाईल सेव्ह केली होती बरोबर आहे नंतर माझ्या डॉक्युमेंटमध्ये नंतर सी किंवा डी ड्रायव्हमध्ये आपण फाईल सेव्ह केल्या होत्या पण इथे कुठे फोल्डर दिसतोय का म्हणजे कोणत्या फोल्डरच्या आतमध्ये फाईल सेव्ह केली होती का नाही तर डायरेक्टली डेस्कटॉपवरती सेव्ह केली होती माय डॉक्युमेंट्स किंवा अलग अलग ड्राईव्हवरती सेव्ह केली होती बरोबर आहे आता आपण काय करायचं फाईल सेव्ह करायची आहे पण ती जे आपण फोल्डर बनवलेत त्या फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करायची आता फोल्डरच्या आतमध्ये का सेव्ह करायची तर समजा मी प्रसाद नावाचा माझा फोल्डर आहे तो कुठे बनवला आहे सी ड्राईव्हमध्ये बनवला आहे बरोबर आहे मग आता याच्यापुढे जे पण मी काम करणार जे आपण फाईल बनवणार त्या सर्व फाईल कुठे सेव्ह करू शकतो सी ड्राईव्हमध्ये प्रसाद फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करणार का त्याच फोल्डरमध्ये सेव्ह करणार तर ज्यावेळी मला कोणतीही फाईल ओपन करायची असेल तर मला मा माहिती आहे की मी बनवले कोणी प्रसादनी बनवले आणि प्रसाद नावाचा फोल्डर कुठे आहे सी ड्राईव्हमध्ये मध्ये आहे मग मला कोणतीही फाईल ओपन करायची असेल तर मी डायरेक्टली कुठे जाऊ शकतो सी ड्राईव्हमध्ये मध्ये प्रसाद फोल्डरच्या आतमध्ये जाऊन ती फाईल ओपन करू शकतो समजलं आपण आपल्या नावाच्या फोल्डरमध्ये फाईल का सेव्ह करायची आहे कारण समजा अलग अलग जण कॉम्प्युटर यूज करत असतील तर ते आपल्या नावाची अलग अलग फाईल बनवून ठेवतील मग आपल्याला डायरेक्ट आपली फाईल मिळणार का म्हणून काय करायचं आहे तर आपण एक बॉक्स बनवला आहे त्या बॉक्समध्ये फोल्डर आणि त्या फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करायचे आता इथे काय करणार सी ड्राईव्ह ना सी ड्राईव्ह जो फोल्डर आहे सॉरी सी ड्राईव्ह आहे त्याच्यामध्ये एक फोल्डर आहे कोणता फोल्डर बनवलाय आपण प्रसाद नावाचा आणि त्याच्यामध्ये कोणती फाईल सेव्ह करणार आहे पेंटची फाईल आणि त्या फाईलला ना नाव काय देणार आपण पेप्सी तशीच दुसरी डी ड्राईव्ह मध्ये कोणता फोल्डर आहे सरनेमचा फोल्ड बनवलाय आपण बरोबर तुमचं जे नाव असेल सरनेम असेल जे आडनाव असेल ते अण्णाचा फोल्ड बनवला आहे मग त्याच्यामध्ये कोणती फाईल सेव्ह करणार आपण वर्डपॅडची आणि त्या फाईलचं नाव काय देणार रिझ्यूम आपण अलग अलग फाईल सेव्ह करू शकतो सध्या कोणती फाईल सेव्ह करायची आहे कर पेंट ब्रशची मग सर्वप्रथम नोटबुक ओपन करा आणि जसे स्टेप्स वाईजच बघत जायचं आहे आता पेंटची फाईल सेव्ह करायची आहे म्हणजे पेंट ब्रश ओपन करणं जरुरी आहे तर पेंट कसं ओपन करणार माहिती आहे ना स्टार्ट इथे दिसतंय पेंट ब्रश किंवा दुसरा वेग आहे ऑल प्रोग्राम मधून ओपन करू शकतो किंवा दुसरा वेग आहे इथे आहे ना रन कमांड इथून काय लिहायचं आहे पी ब्रश है? पेंट पेंटसाठी रन कमांड काय पी ब्रश एक साथ आहे मध्ये कोणतीही जागा सोडायची नाही नंतर इथे क्लिक करा हॉली पेंटची फाईल आता इथे ड्रॉइंग करत बसायचं नाही जास्त वेळ आपल्याला काय करायचं फक्त फाईल सेव्ह करायची मग फाईल सेव्ह कशी करणार दिसतं तर मी समजा ड्रॉइंग केलं केलं एक सर्कल एक ड्रॉ केला ड्रॉ केला नॉर्मल सर्कल आता ह्याच्या आतमध्ये फाईल सेव्ह करायची आहे मग सेव्ह करण्या टुठे येणार इथून एखादा कलर फिल केला बरोबर सध्या किती सर्कल ड्रॉ केली एकच सर्कल ड्रॉ केलं आहे बरं ना एक वर्तुळ काढलं आता आता ही फाईल सेव्ह करायची आहे मग कशी सेव्ह करणार सेव्ह करायचे माहिती आहे ना आपल्याला पण नोटबुक ओपन करा जरा कुठे जाणार पहिलं फाईल फाईलमध्ये आल्यावर कुठे सेव जाणार सेववरती जाणार बरोबर आहे तर सेवमध्ये आल्यावर सर्वप्रथम बघा इथे सेवमध्ये आलो आता सेवमध्ये आल्यावर सर्वप्रथम कोणता ऑप्शन ऑन करायचा कॉम्प्युटर नेहमी लक्षात ठेवा ज्यावेळी आपण सेवमध्ये जाणार किंवा ओपनमध्ये जाणार सर्वप्रथम कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे कॉम्प्युटर किंवा माय कॉम्प्युटर इथे नाही मिळालं तर स्क्रोल करू शकतो आपण कुठे गेलो कॉम्प्युटरवरती हॅलो आता कुठे जायचं आपल्याला कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचं आहे सी की डी ड्राईव्हमध्ये तर सी ड्राईव्हमध्ये जायचं आहे ना मग कोणता ऑप्शन ऑन करणार दिसतोय सी ड्राईव्ह आता सी ड्राईव्हला सिलेक्ट करून काय केलं ओपन हॅलो दिसतो बरं ते ॲड्रेस कॉम्प्युटर कॉम्प्युटरनंतर काय ओपन केलं आपण सी ड्राईव्ह आता कोणत्या फोल्डरमध्ये फाईल सेव्ह करायची आहे प्रसाद दिसतो आहे प्रसाद नावचा फोल्डर जर का फोल्डर नाही मिळाल तर काय करणार कोणते एका फोल्डरवरती क्लिक करायचं आहे ते हॅलो आणि प्रसाद सरी काय टाईप करणार आपण पी टाईप करायचं आहे आला का प्रसाद नावाचा फोल्डर नाही आला अजून एकदा था पी टाईप करा दाखवतोय जे फर्स्ट अल्पाबेट असेल ते टाईप करायचं आहे आता ह्या फोल्डरच्या आतमध्ये सेव्ह करायचं आहे ना फाईल पण डायरेक्टली फाईलला ना नाव द्यायचं आहे का नाही तर वरती इथे फोल्डर आला आहे का अजून नाही आला आहे मग कसं का ओपन करणार फोल्डरला सिलेक्ट करा एकदा आणि कोणतंपटन दाबणार ओपन आलो इथे आला प्रसाद नावाचा फोल्डर नंतर फाईल नेम सध्या नाव काय दिसतं फाईलला अनटायटल ना हे नाव काय केलं मी डिलीट केलं बरोबर आहे काय नाव द्यायचं आहे या फाईलला पेप्सी काय नाव द्यायला सांगितलं पेंटची जी फाईल आहे तर नाव काय द्यायचं आहे पेप्सी इथे फाईलचं नाव लिहायचं पेप्सी म्हणून आणि पेप्सी नाव लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे सेव्ह कळलं नीट लक्ष द्याय किती जरा मी कॅन्सल करतो पुन्हा एकदा बघा कसं जाणार फाईल बरं ना फाईल मिळून असणार फाईल नंतर कुठे येणार सेव्ह करायचं असेल तर सेव्हमध्ये जायचं आणि जर का फाईल ओपन करायची असेल तर कुठे जाणार ओपनमध्ये सध्या कुठे जातो मी सेव्हवरती क्लिक केलं हॅलो मध्ये क्लिक केल्यानंतर कुठे यायचं आहे सेव्ह आणि ओपनमध्ये गेल्यावर पहिले कुठे क्लिक करायची आहे कॉम्प्युटरमध्ये बरोबर आहे नंतर कुठं यायचं आहे सी ड्राईव्ह दिसतोय सी ड्राईव्ह त्याला सिलेक्ट करून काय करायचं आहे ओपन हॅलो नंतर कोणत्या फोल्डरमध्ये जायचं आहे प्रसाद फोल्डर कोणत्या फोल्डरमध्ये जायचं आहे प्रसाद दिसतोय प्रसाद नावचा फोल्डर त्याच फोल्डरला सिलेक्ट करून काय करणार आपण ओपन झालं प्रसाद नावाचा पडला ओपन आता जी फाईल नेम आहे काय फाईलला नाव अनटायटल ना वाला नाव डिलीट करा केलं डिलीट सिलेक्ट करून डिलीट करायचं आणि फाईलला नाव काय द्यायचं आहे पेप्सी नाव आहे आणि नाव देऊन झालं काय करायचं आहे ते सेव्ह बरोबर जसं पेप्सीवर सेव्ह करणार वरती अनटायटलच्या जागी पेप्सी नाव येणार बघा आली ते पेप्सी नावाची फाईल समजलं झालं पेप्सी नाव आता पेप्सी फाइल मध्ये काय सेव आहे आपल्याला एक सर्कल सेव्ह आहे आता ही फाईल मी काय करतो क्लोज केली समजलं एवढं आता मला पुन्हा तीच फाईल ओपन करायची आहे कशी ओपन करणार फाईल कोणती आहे पेंटची फाईल आहे बरोबर आहे पण पेंटची फाईल आहे तर पहिलं का ओपन करावं लागणार आपल्याला पेंट ओपन करावं लागणार कसं ओपन करणार स्टार्ट है ना इथून पण ओपन करू शकतो पेंट झालं आता फाईल ओपन करण्यासाठी कुठे जाणार आपण फाईल कुठे आल्यानंतर ओपन डायरेक्ट इथून फाईल ओपन करू नका सर्वप्रथम कुठे यायचं आहे कॉम्प्युटरवरती कुठे जाणार कॉम्प्युटर नंतर फाईल सेव्ह कुठे केली होती सी ड्राईव्ह की डी ड्राईव्ह तर कुठे सेव्ह केली होती आपण फाईल सी ड्राईव्हमध्ये दिसतोय सी ड्राईव्ह त्याला सिलेक्ट करून काय करायचं आहे ओपन नंतर कोणत्या फोल्डरमध्ये होती फाईल प्रसाद नावाच्या हो तर दिसतोय प्रसाद नावाचा हो फोल्डर त्याला सिलेक्ट करून काय करायचंय इथून ओपन करायचं आहे झालं प्रसाद नावाचा हो फोल्डर ओपन तर दिसते पेप्सी नावाची हो फाईल सिलेक्ट करायची फाईल पेप्सी नावाची हो आणि ती सिलेक्ट करून काय केलं इथून मी हो ओपन केलंय बघा हो <laughs> आली जी आपण फाईल सेव्ह केली होती ती कळलं एवढ्यापर्यंत समजते फाईल सेव्ह कशी करायची ओपन कशी करायची आता ही कोणती फाईल सेव्ह केली होती पण पेंटची बरोबर ना आता या फाईलला मी क्लोज केलं अशीच मला कोणती फाईल सेव्ह करायची आहे वर्डपॅडची समजेल वर्डपॅडची फाईल सेव्ह करायला बोला कसं सेव्ह करणार तर ज्या सॉफ्टवेअरची फाईल ओपन करायची आहे ते सॉफ्टवेअर प्रथम ओपन करा कसं ओपन करणार स्टार्ट रन आणि रनमध्ये काय लिहिणार वर्डपॅडची फाईल मग काय लिहायचं आहे वर्डपॅड हॅलो इथे दिसतोय ते वर्डपॅड वरती क्लिक करायचे हॅलो वर्डपॅड कळ बघा केले वडपॅड ओपन आता इथे मी समजा काय ते लिहित बसतो बरोबर ते जास्त वेळ नाही लिहायचं आहे फक्त मला आपल्याला काय बघायचं आहे तर फाईल सेव्ह कशी करायची आहे समजा मी लिहिले एबीसी याला एखादा कोणता तरी कलर देतो म्हणजे लक्षात येईल माझ्या मध्ये आणलं सेंटरला आणलं साईज ओढासाठी काय केलं इथून ग्रो फॉन इथून एखादा कलर दिला कळालं एवढ्यापर्यंत आता ही फाईल सेव्ह करायची आहे मग सेव्ह करण्यासाठी कुठे येणार फाईल कुठे आल्यानंतर आपल्याला सेव्ह हॅलो सेव्ह मध्ये गेल्यानंतर कुठे क्लिक करायची आहे सर्वप्रथम हमेशा कॉम्प्युटरवरतीच क्लिक करायची नंतर कुठे यायचं आहे आता सी ड्राईव्हमध्ये जा जायचं आहे का नाही तर वडपॅडची फाईल आहे ना ती कुठे सेव्ह करायला सांगितले डी ड्राईव्ह दिसतोय ते डी ड्राईव्ह सिलेक्ट करून काय करायचं आहे ओपन हॅलो तर कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचं आहे आपल्याला मोरे नावाच्या मग दिसतोय मोरे फोल्डर कळाला इथून नीट लक्ष द्यायचे कशी सेव्ह करणार फाईल बघायला एकदा पुन्हा कुठे यायचं आहे फाईल नंतर वरती क्लिक करायचं आहे हॅलो कुठे सेव्ह करणार आपण सर्वप्रथम कुठे यायचं आहे कॉम्प्युटर नंतर कुठे यायचं आहे डी ड्राईव्ह दिसतोय तो डी ड्राईव्ह तो डी ड्राईव्ह सिलेक्ट करून काय करायचं आपल्याला ओपन कारण आपली फाईल कुठे सेव्ह करायची आहे डी ड्राईवमध्ये आता डी ड्राईव्हमध्ये डायरेक्टली फाईलला नाव द्यायचं आहे का तर कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायची फाईल आपल्याला मोरे नावाच्या फोल्डरमध्ये तो फोल्डर ओपन करा पाहिला दिसतोय तो मोरे नावाचा फोल्डर त्याला ओपन कसं करणार एक तर एंटर पण दावायचं किंवा ओपनवरती क्लिक करायचं हॅलो म्हणजे आपण आता डी ड्राईव्हमध्ये आपल्या सरनेमच्या फोल्डरमध्ये आहे आता फाईलला नाव द्यायचं आहे दिसतंय फाईल नेम समजा हे नाव काय केलं मी डिलीट केलं काय नाव द्यायचं फाईलला समजा काय सांगितलं आहे आपल्याला इथे रिझ्यूम बरोबर आहे वर्डपॅडची फाईल काय नाव द्यायचं आहे रिझ्यूम नाव द्यायचं आहे जरा नाव लिहिलेलं रिझ्यूम इथे आणि लिहिल्यानंतर काय करायचं इथे वरती क्लिक केलं बघा जरा आलंय ते वरती नाव फाईलला रिझ्यूम म्हणून ह्या फाईलला आता काय केलं इथून मी क्लोज केलं आता मला हीच फाईल पुन्हा ओपन करायची आहे वर्डपॅडची फाईल आहे ना तीच फाईल ओपन करायची आहे कशी ओपन करणार स्टार्ट वर्डपॅडची फाईल आहे मग पहिलं काय ओपन करणार आहे पण इथे वर्डपॅड कळलं इथे इथून वरती क्लिक करायचं समजलं आता तीच फाईल ओपन करायची मग ओपन करण्याकडे कुठे आणणार इथे फाईलवरती क्लिक करायचं फाईल नंतर कुठे आणणार ओपन हॅलो आता आपण फाईल सेव्ह कुठे केली होती तर कॉम्प्युटरमध्ये मग सर्वप्रथम कुठे आणणार आप कॉम्प्युटर कॉम्प्युटरनंतर कुठे सेव्ह केली होती सी मध्ये की डी मध्ये तर आपली वर्डपॅडची फाईल कुठे आहे डी ड्राईव्हमध्ये मग डी ड्राईव्ह सिलेक्ट करा तिथून काय करायचं तिथून ओपन हॅलो नंतर कोणत्या फोल्डरमध्ये आपण फाईल सेव्ह केले मोरे नावाचा फोल्डर तो सिलेक्ट करून काय केलं ओपन केला दिसते ना रेझ्यूम नावाची फाईल ती पण फाईलला सिलेक्ट करायची ते नावावरती कधी क्लिक नाही करायचं बाजूचा पिक्चर आहे ना त्या पिक्चरवरतीच क्लिक करायचं आणि सिलेक्ट करून काय करायचं आपण या फाईलला ओपन करायचं झाली तीच फाईल आपली ओपन कळलं एवढं सध्या मी काय करतो इथून क्लोज केलं कळलं लक्षात आपण दोन फाईल सेव्ह केल्यात एक पेंट ब्रशची फाईल सेव्ह केली कुठे सेव्ह केले ती सी ड्राईव्हमध्ये मध्ये प्रसाद म्हणजे आपल्या नावा नावाच्या फोल्डरमध्ये आणि त्या फाईलला नाव काय दिलंय पेप्सी तशी दुसरी फाईल कोणती सेव्ह केली डी ड्राईव्हमध्ये मध्ये मोरे नावाच्या फोल्डरमध्ये म्हणजे आपल्या सरनेमच्या नेमच्या कोणती कोणती फायचे केले रिझ्यूम नावाची करणार एवढी प्रॅक्टिस पण नीट लक्ष द्या ज्यावेळी प्रॅक्टिस करणार सर्वप्रथम नोटबुक ओपन ठेवा आणि नोटबुक ओपन केल्यानंतरच प्रॅक्टिस करत जायचं आहे प्रत्येक वेळी नोटबुकमध्ये स्टेप बघायची आणि नंतर क्लिक करत जायचं आहे करणार एवढं करा एवढी प्रॅक्टिस